हॉटेलमध्ये वाद घातला आणि जिवास मुकला. इचलकरंजी येथे तरुणाचा खून. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अवघ्या 8 तासात खुनाचा छडा लावून चौघांना अटक. इचलकरंजी कबनूर परिसरातील इंदिरानगर येथे राहत असलेल्या अभिनंदन जयसिंग कोल्हापुरे याचा कबनूर मार्गावर असलेल्या पेट्रोल पंपासमोर अनोळखी व्यक्तींनी अभिनंदन याच्या डोक्यात सिमेंट पाईप घालून खून केल्याची घटना घडली. हा प्रकार मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी रात्री 1 ते 2च्या सुमारास घडला. या घटनेची फिर्याद डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. दिलेल्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह भेट देऊन शोध चालू केला. यातील संशयित आरोपीची माहिती घेऊन तपास करीत असताना आरोपी पंकज चव्हाण आणि त्याचे साथीदार चिपरी येथील चौंडेश्वरी फाटा येथे येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार त्या परिसरात सापळा रचून पोलिसांनी आरोपी 1 पंकज सज्जळ चव्हाण, वय 27, राहणार वारणा शॉपीजवळ, कारखाना रोड, कबनूर. 2 रोहित जगन्नाथ कोळेकर, वय 24, राहणार श्रद्धा हायस्कूल शेजारी, कागल. 3 विशाल राजू लोंढे, वय 31. 4 आदित्य संजय पवार, वय 21, दोघे राहणार कामगार चाळ, लालनगर, इचलकरंजी. या चौघांवर ताब्यात घेऊन चौकशी केली असता अभिनंदन कोल्हापुरे यांनी रोहित कोळेकर याच्याबरोबर हॉटेल वैशाली भांडण काढल्याच्या रागातून आरोपींनी अभिनंदन याला त्याच्या राहत असलेल्या घरातून त्याचे अपहरण करून त्याच्या डोक्यात सिमेंट पाईपने मारून अभिनंदन कोल्हापुरे याला ठार मारल्याची कबुली दिली. तपास पथकाने ताब्यात घेतलेल्या चौघांना पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.